नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Flavourful Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आता लवकरच आपल्या सगळ्यांचे लाडके गणपती बाप्पा येत आहेत. तर गणपती बाप्पासाठी रोज 11 दिवस वेगवेगळ्या प्रकारचे मोदक, वेगवेगळ्या प्रकारचा नैवेद्य बनवून बाप्पाला सगळेजण खुश करत असतात. तर आता आपण रोज असे वेगवेगळ्या प्रकारचे मस्त मस्त असे मोदक बघणार आहोत. आज बनवते मी उकडीचे मोदक. एकदम सोपी रेसिपी आहे, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर उकडीचे मोदक बनवण्यासाठी अगोदर आपण सारण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी एक ओला नारळ मस्त असा खोवून घेतला आहे. त्याच्यानंतर एक अर्धी वाटी आपण गूळ घेतला आहे आणि एक चमचाभर खसखस आणि वेलची पावडर घेतली आहे. तर आता आपण सारण तयार करून घेऊया. त्यासाठी कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये एक चमचाभर तूप घालायचं. तूप मस्त गरम होऊ द्यायचं. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये ओल्या नारळाचा चव घालायचा किंवा तुम्ही नारळ खिसून पण घेऊ शकता. तर ओल्या नारळाचा चव घातल्यानंतर लगेचच त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी गूळ घालायचा आहे आणि एकदम आपल्याला छान मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. एकाच वेळी गूळ आणि नारळ घातल्यामुळे तर काय होतं, तर आपलं सारण खूप कोरडं होत नाही, मऊसूत सारण तयार होतं. त्यामुळे गूळ आणि नारळ एकसाथच घालायचं आणि छान आपल्याला ह्याला मीडियम गॅसवरती 4 ते 5 मिनटं छान हलवत हलवत आपल्याला ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ छान नारळामध्ये विरघळला गेला आहे. तर आता आपल्याला सगळ्यात शेवटी याच्यामध्ये भाजलेली खसखस आणि वेलची पावडर घालायची आहे. तर मी अगोदरच खसखस भाजून घेतली होती. ती खसखस आणि एक चमचाभर वेलची पावडर घालायची आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं मस्त असं उकडीच्या मोदकांसाठीचं खमंग असं सारण तयार आहे. तर तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरसुद्धा वापरू शकता. साखरेच्या सारणापेक्षा गुळाचं सारण खूप छान लागतं. तर मोदकांसाठीचं सारण तयार झालेलं आहे. बाजूला ठेवून थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण उकड तयार करून घेऊया. त्यासाठी कढई गरम करायला ठेवली. त्याच्यामध्ये अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी घालायचं. एक अर्धा चमचाभर तूप घालायचं आणि आपल्याला छान याची एक उकळी काढून घ्यायची आहे. तर दूध घातल्यामुळे आपलं वरची उकड आहे ती एकदम पांढरी शुभ्र उकड तयार होते आणि मऊसूत होते. त्यामुळे फक्त पाण्याच्या ऐवजी तुम्ही अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध असं घाला. चवीपुरतं मीठ घालायचं आणि एक वाटी तांदळाची पिठी घालायची. तर एक वाटी तांदळाच्या पिठीसाठी मी एक वाटीच पाणी घेतलं आहे, म्हणजे अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी. तर आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस बंद करायचा आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला एक 10 मिनटं अशीच गरमागरम ह्याला छान याला वाफवून घ्यायचं आहे, पण गॅस बंद करायचा. याला छान मिक्स करून घेतलं आहे मी. तर मिक्स करून झाल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 10 मिनटं तसंच ठेवून द्यायचं आहे आपल्याला. तर 10 मिनटं झालेली आहेत, आपल्या तांदळाच्या पिठीला छान अशी दणदणीत वाफ बसलेली आहे. आता हे आपलं एका एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आणि आपल्याला जरासं कोमट झालं म्हणजे आपल्या हाताला चटका सोसवेल इतपत कोमट झालं की याला आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. पण हे गरम असताना किंवा कोमट कोमट असतानाच याला मळून घ्यायचं आहे. हाताला जरासं तूप लावून घ्यायचं, त्यामुळे हाताला जास्त चिकटणार नाही पीठ. तर हे गरम असल्यामुळे जरा चटके बसतात, पण त्याशिवाय आपले मोदक चांगले होणार नाही आहेत. त्यामुळे गरम असतानाच थोडं थोडंसं कोमट पाण्याचा हात लावून आपल्याला हे पीठ छान मऊसूत आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर एक 10 मिनटंच लागली मला पीठ छान मऊसूत मळून घ्यायला. पीठ जर आपलं छान मळलं गेलं नाही तर आपले मोदक चिरतात, फाटतात. त्यामुळं पीठ एकदम मऊसूत मळून घ्यायचं आहे. पीठ तयार झालेलं आहे, सारण तयार झालेलं आहे. आता मोदक बनवायला घेऊया. तर आता मोदक बनवायला घेण्याच्या अगोदर हाताला थोडासा तुपाचा हात फिरवून घ्यायचा, त्यामुळे हाताला पीठ चिटकत नाही जास्त. तर छोटासा गोळा घ्यायचा आहे आपल्याला आणि गोळा घेऊन बरोबर मधून सुरुवात करायची आणि याला एक छान अशी पारी तयार करून घ्यायची आहे. आपण उंडा भरण्यासाठी कसं पारी तयार करतो तसं तुम्ही करू शकता. त्याला तुम्ही लाटूनसुद्धा घेऊ शकता, पण हाताने केलं की याला छान अशी चिकटपणा येतो, चिरत नाहीत मोदक. त्यामुळे हाताने असं आपल्याला याचे छान याला एक वाटी तयार करून घ्यायची आहे आणि याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर दोन बोटाच्या साह्याने आपल्याला याला छान अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकताय मस्त अशा कळ्या तयार झालेल्या आहेत आपल्या मोदकाच्या. याच्यामध्ये चमचाभर सारण घालायचं, जेवढं बसतं तेवढं घालायचं. मस्त असं जास्त सारण घातलं की मोदकसुद्धा खायला खूप छान लागतात, त्यामुळे भरपूर सारण घालायचं आणि छान हलक्या हाताने आपल्याला मोदक बंद करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे एकदम हलक्या हाताने फिरवत फिरवत मोदकाला गोल फिरवायचं आणि वरचं तोंड त्याचं एकदम जुळवून आणायचं आहे. त्यामुळे आपल्या मोदकाच्या कळ्या दबल्या जाणार नाहीत, आहे अशा कळ्या छान दिसतील. तर तुम्ही बघू शकता एकदम वरती जवळ आलं की त्याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे आणि वर अशी मस्त अशी शेंडी काढून घ्यायची आहे आणि आपला उकडीचा मोदक तयार झालेला आहे. तर तुम्हाला मी आणखी एक मोदक तयार करून दाखवते. एकदम सोपे आहेत. जर आपलं तांदळाची उकड छान निघाली असेल तर आपले मोदक अजिबात फाटत नाहीत आणि एकदम मस्त असे होतात. तुम्ही बघू शकता की ती पांढरं शुभ्र मोदक बनतायत. एकदम पांढरं शुभ्र पीठ तयार झालेलं आहे. जर दूध घातलं तर पीठ एकदम छान पांढरं शुभ्र होतं आणि मोदकसुद्धा खूप छान होतात. त्यामुळे फक्त पाणी न वापरता थोडंसं दूधही घाला. आता दुसरा मोदक तयार करते मी. त्यासाठी छान पातळ अशी पारी तयार करून घेतली आणि भरपूर अशा आपल्याला जवळजवळ अशा कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये मी सारण घातलं. सारण घातल्यानंतर आपल्याला याला अगोदरचा जसं मी दाखवला त्याप्रमाणेच एकदम हलक्या हाताने मोदक बंद करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय भरपूर अशा कळ्यांचा मस्त असा मोदक तयार झालेला आहे. गणपती बाप्पाला खूप आवडणारे खूप छान असे मोदक तयार झालेले आहेत. तर आपले मोदक थोडेफार तयार करून घ्यायचे. आपल्या चाळणीवरती उकडायला जेवढे बसतात तेवढे अगोदर मी तयार करून घेणार आहे. तर आपल्याला लगेच हे उकडून घ्यायचे आहेत. मी इकडं पाणी गरम करायला ठेवलं आणि त्याच्यावर ही प्लेट ठेवली आहे. त्याच्यामध्ये मोदक ठेवायचे आणि इथे मी काही केशरच्या काड्या दुधामध्ये भिजवून ठेवल्या होत्या, त्या मोदकांवरती लावायच्या, म्हणजे आपल्या मोदकाला खूप छान रंग येतो. तर याला 15 मिनटं छान मी याला मोदक हे उकडून घेतलेले आहेत. 15 मिनटं झालेले आहेत. आपण आता उघडून बघूया. तर तुम्ही बघू शकता किती छान असा केशरचा रंग आलेला आहे आपल्या मोदकांना आणि मोदक आपले छान उकडलेले आहेत. तर आपले मस्त असे असे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. आता मोदक मस्त असे खायचे आहेत तर ह्याच्यावरती मस्त तुपाची धार घालायची. तूप घातल्यामुळे मोदक खूप छान लागतात खायला, त्यामुळे तूप घालायचं आणि आपले मोदक खायचे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया.